श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे shani jayanti. शनी जयंतीच्या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आज प्रत्येकजण शनी महाराजांवरती तेल अर्पण करत असतो. तेल अर्पण करण्याचे देखील फायदे आहे, पण आपण तेल अर्पण करताना काही गोष्टींची काळजी घेणे देखील गरजेचं आहे. असे मानले जाते की जो भक्त शनिवारी तसेच शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करतो त्यांच्यावरती शनी महाराजांचा विशेष आशीर्वाद हा प्राप्त होतो. त्या लोकांच्या शारीरिक, मानसिक आणि आर्थिक समस्या दूर होतात. शनी ढय्या, साडेसाती आणि शनी महादशा यांचा प्रभाव देखील कमी होतो. पण शनी महाराजांवरती तेल का अर्पण करतात आपण हे अगोदर जाणून घेऊया. त्यानंतर तेल अर्पण करताना कोणती काळजी घेतली पाहिजे हे देखील या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम शनी देवाय नमः लिहायला विसरू नका. रामायण काळात शनिदेवाला आपल्या सामर्थ्याचा आणि पराक्रमाचा अभिमान होता. त्यावेळी हनुमानजींच्या पराक्रमाची कीर्ती चारही दिशांना पसरली होती. जेव्हा शनिदेवाला हनुमानजींच्या सामर्थ्याची कल्पना आली तेव्हा ते भगवान हनुमानाशी युद्ध करण्यास निघाले. जेव्हा शनी हनुमानाजवळ पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिले की भगवान हनुमान एका शांत ठिकाणी बसून आपले भगवान श्रीरामाच्या भक्तीत मग्न आहे. हे पाहून शनिदेवाने हनुमानाला युद्ध करण्याचे आव्हान दिले. जेव्हा हनुमानाने शनिदेवाची युद्धाची हाक ऐकली तेव्हा त्यांनी शनीला समजावले आणि युद्ध न करण्यास सांगितले, पण शनिदेव आपल्या मतावरती ठाम होते. यानंतर हनुमानजी शनिदेवाशी युद्धासाठी तयार झाले आणि दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. या युद्धात हनुमानाने शनिदेवाचा पराभव केला होता. हनुमानजींच्या प्रहारामुळे त्यांचे संपूर्ण शरीर जखमी झाले आणि ते वेदनांनी व्याकुळ झाले. यानंतर हनुमानजींनी आपल्या अंगावर मोहरीचे तेल लावले, ज्यामुळे त्यांचा त्रास दूर झाला. त्यानंतर शनिदेव म्हणाले की आजच्या दिवसानंतर जे खऱ्या मनाने मला मोहरीचे तेल अर्पण करेल त्याला शनीच्या सर्व त्रासांपासून मुक्ती मिळेल. तेव्हापासून शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली. आपण जेव्हा शनिदेवाला तेल अर्पण करतो तेव्हा आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे देखील गरजेचं आहे. शनिदेवाला नेहमी लोखंडी भांड्यातून तेल अर्पण करायला हवे. काच, तांबे किंवा स्टीलच्या भांड्यातून तेल अर्पण केल्यास आपल्याला त्याचा पूर्ण लाभ होत नाही. तसेच तांब्याच्या भांड्यातून तर शनिदेवाला कधीही तेल अर्पण करू नका.
कारण की शनिदेवाचे आणि सूर्यदेवाचे वैर आहे. शनिदेवाचे वडील सूर्यदेव आहे आणि तेच त्यांचे परमशत्रू आहे. त्यामुळे शनिदेवाची पूजा करताना कधीही आपण तांब्याचे भांडे, मग तांब्याचा ताम्हण असेल किंवा तांब्याचा एखादा ग्लास असेल तो देखील वापरायचा नाही. तसेच आपण जेव्हा शनिदेवाला तेल अर्पण करतो तर ते तेल शुद्ध असावे. त्यामुळे मंदिराबाहेरून तेल खरेदी करण्याऐवजी घरूनच आपण शुद्ध तेल हे घेऊन जाऊ शकता. आज तुम्हाला मंदिरात जायचे असेल तर तुम्ही घरूनच तेल घेऊन जा आणि ते तेल तुम्ही शनिदेवाला अर्पण करू शकता. आपण जेव्हा शनिदेवाला तेल अर्पण करणार आहोत तेव्हा त्या तेलामध्ये आपण आपला स्वतःचा चेहरा नक्की बघायचा आहे की ज्यामुळे शनीच्या सर्व दोषांपासून मुक्तीही मिळू शकते. ज्या व्यक्तीला शनीची साडेसाती आहे अशा व्यक्तींनी देखील चेहरा बघावा. तसेच तुमच्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर त्यांना देखील तुम्ही त्या तेलामध्ये चेहरा बघायला सांगा आणि मग ते तेल तुम्ही शनिदेवाला अर्पण करू शकता. शनिदेवाला तेल अर्पण करताना शनिदेवाच्या पायांचे दर्शन घ्यायला हवे. पायांचे दर्शन घेत तेल अर्पण करणे शुभ मानले जाते. शनिदेवाच्या डोळ्याकडे कधीही पाहू नये, अन्यथा वक्रदृष्टीचा सामना करावा लागू शकतो. तसेच शनिदेवाला तेल अर्पण करण्याबरोबरच इच्छेनुसार धनदानही करावे. मंदिरात किंवा एखाद्या गरजूलाही हे दान तुम्ही करू शकता. शनिदेवाची पूजा करताना शनीची दृष्टी नेहमी टाळावी. मूर्तीच्या डोळ्यात पाहू नका. आपण अगदी नम्रपणे शनिदेवाची पूजा करायची आहे. शनिदेवाची पूजा करताना आपले तोंड पश्चिमेकडे ठेवा. शनी जयंतीच्या दिवशी मीठ, लोखंड, तेल खरेदी करू नका. तुम्हाला दान द्यायचंच असेल तर एक दिवस आधी खरेदी करा. शनी जयंतीच्या दिवशी शनीशी संबंधित वस्तू घरी आणण्याची चूक तुम्ही करू नका. शनी जयंतीच्या दिवशी कोणत्याही पशुला त्रास देऊ नका. ही चूक तुमच्या आयुष्यामध्ये संकट आणू शकते. तसेच सजीवाला देखील त्रास देऊ नका. शनी जयंतीच्या दिवशी मांसाहार आणि मादक पदार्थांचे सेवन केल्याने तुमच्या जीवनात संकट येऊ शकतात. त्यामुळे ही चूक देखील तुम्ही करू नका. शनी हा गरिबांचा रक्षक असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी असहाय्य लोक आणि मजुरांना त्रास देऊ नका. तसेच कोणाचीही फसवणूक करू नका. या दिवशी आपण shanimantra किंवा shanichalisa जरूर पठण करावे. यामुळे आपल्याला शनिदेवाचा आशीर्वाद हा मिळत असतो. अगदी तुम्हाला shanimantra म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता. तुम्ही नुसता या दिवशी श्रवण जरी केलं तरी पण शनिदेवाचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो व आपल्याला न्याय मिळत असतो. आपण जी मेहनत घेत असतो त्या मेहनतीचे फळ हे आपल्याला नक्की मिळत असते. नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंडसंभूतं तम नमामि शनैश्चरम. हा मंत्र आपल्याला 108 वेळा आज जरूर म्हणायचा आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.